अचानक सुटलेला जोराचा वारा, हवेचे लोट आणि मग मुसळधार पाऊस या वातावरणानंतर ghatkopar मध्ये जे घडलं ते भयानक होतं. मुझे बचाओ, मैं शेड के नीचे फस गया हूँ असा अचानक आलेला पतीचा फोन महिलेला घाबरवून टाकणारा होता. महिलेनं काय केलं, पतीचं काय झालं? तर सोमवारी मुंबई आणि परिसरात वारा आणि पावसाचं रौद्र रूप सगळ्यांनी पाहिलं. यामुळं वाहतूक खोळंबली, ट्रेन लेट झाल्या, मेट्रोवर देखील परिणाम झाला आणि इतर लहान मोठ्या दुर्घटनाही झाल्या. या सगळ्यात एक भयानक घटना घडली ती ghatkopar मध्ये. ghatkopar च्या छेडानगरमध्ये सोमवारी संध्याकाळी एका पेट्रोल पंपाच्या छतावर होर्डिंग कोसळलं आणि या भीषण दुर्घटनेत अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावलेत. याच घटनेत चंदा गुप्ता यांचे पती थोडक्यात वाचले आहेत. वादळी वाऱ्यामुळे आधीच पती घरी कधी येणार याकडे लक्ष लागलेलं, त्यातच जोराचा वारा झाला, आवाज झाला आणि सगळीकडे धुरळा पसरला. क्षणभर काय झालं हे समजण्याच्या आतच पतीचा फोन खणाणला. मुझे बचाओ, मैं शेड के नीचे फस गया हूँ असा पतीचा कॉल आला आणि त्यांच्या दिशेनं पत्नीनं लगेच धाव घेतली. आजूबाजूची मुलंही मदतीसाठी धावली आणि अखेर चार तासांच्या थरारानंतर पतीला बाहेर काढल्याचं चंदा गुप्ता यांनी सांगितलं. त्यांच्या पतीचं नाव अशोक गुप्ता आहे. तर रमाबाई नगर परिसरात गुप्ता कुटुंबीय राहतात. गुप्ता हे नव्वद फूट रोड परिसरात गॅरेजचं काम करतात. संध्याकाळी दुचाकीवरून पेट्रोल भरण्यासाठी ते पंपावर आले. गुप्ता म्हणाले, अचानक जोराचा पाऊस सुरू झाला, पेट्रोल भरून पैसे देणार तोच अचानक अंगावर काहीतरी कोसळलं. नेमकं काय झालं क्षणभर समजलं नाही. अंधार आणि दुचाकी मशीनच्या आडोशामुळं एक हात रिकामा होता. मी लगेच पत्नीला कॉल करून मदत मागितली. नेमकं काय करायचं समजत नव्हतं. डोळ्यापुढे फक्त अंधारी होती. पत्नी, मुलगा, मुलगी सर्वांना कॉल केल्याचं त्याने सांगितलं. काही वेळानं आजूबाजूला मदतीसाठी आवाज आला. मी आतून आवाज देत होतो, मात्र माझ्यापर्यंत पोहोचणं शक्य होत नव्हतं. त्याच वेळी कोणीतरी पत्रा वाजवला. मी मोबाईल टॉर्चची लाईट दाखवली आणि त्यानंतर शुद्ध हरपली. थेट रुग्णालयात जाग आल्याचं अशोक गुप्ता सांगतात. पतीच्या कॉलनं खरं तर धक्का बसलेला. मुझे बचाव, मुझे बचाव हेच शब्द फक्त कानावर होते असं म्हणत पत्नी चंदा गुप्ता यांनी आपलं दुःख सांगितलं. तर याच दुर्घटनेत एका कुटुंबाचा आधारही हरपलाय. ghatkopar च्या गोळीबार रोड परिसरात राहणारा भरत राठोड या तरुणाचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय. भरत हा नोकरी करायचा. सोमवारी तो पेट्रोल भरण्यासाठी पंपावर आला. पाऊस लागल्यानं तिथंच आडोसा घेत थांबला आणि अचानक होर्डिंग कोसळलं. यात भरतचा मृत्यू झाला. भावाच्या निधनानं आधार हरपल्याचं सांगत कुटुंबियांनी हंबरडा फोडला. ghatkopar इथं पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळण्याच्या दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झालाय. चौऱ्याहत्तर जण जखमी आहेत, तर एका व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे.
एकतीस जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज दिलाय, तर जखमींना जवळच्या राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या दुर्घटनेत मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. या घटनेत सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते होर्डिंग अनधिकृत होतं. खरं तर हा पहिलाच पाऊस. नैसर्गिक आणि मानवनिर्मित अशा दोनही प्रकारच्या दुर्घटनांमुळे सरकारचं काम आणि मुंबई या शहरावरचं लक्ष दोनही अधोरेखित होत आहे. या दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.